नमस्कार मंडळी, कसं काय हालचाल? मंडळी, आज आलो होतो नदी क नदीवर आलो होतो बाहेरकडे. आजचा मोसम तर मस्त दिसू राहिला, एक नंबर मोसम आहे. आणि ही माझी गाडी आहे, गाडीनं चाललो मी. आमच्या गावातली नदी थोडी दूर आहे आणि इकडे समोरच ती इकडे समोरच मॅचचं ग्राउंड आहे. आणि ही आमच्या गावची नदी. तुम्हाला दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये की नदीला पाणी आलं होतं म्हणून, सोडलं होतं म्हणून. पण ते पाणी डॅमचं नसून ते नाल्या डोट्याचं पाणी होतं, कारण त्या दिवशी खूप पाणी पडलं होतं, इतकं पाणी पडलं होतं का पुरी नद भरून गेली. तर आज दाखवतो तुम्हाला नदीचं कसं मस्त मनमोहक दृश्य आहे, तर एकदम खुश होऊन जाल तुम्ही. तर चला तुम्हाला नद दाखवतो मी. पहा मंडळी, ही नद त्या दिवशी खूप भरून जात होती. तुम्हाला दाखवलं होतं की म्हणलं होतं मी की डॅमचं पाणी सोडलं असेल म्हणून, पण ते डॅमचं पाणी नव्हतं, ते नदी ते नदीत आलेलं नाल्या नुल्याचं पाणी होतं. आणि इतकी भरून चालली होती नदी, खूप भरून चालली होती का मा भयंकर पूर आल्यासारखंच वाटत होतं. पहा ते कसं मस्त मस्त नदी दिसू राहिली आणि वातावरण मस्त आहे, खुलं मोकळं मस्त वातावरण, थंड वातावरण आहे. तर मी तुम्हाला खालून दाखवते नद कशी काय, मी खाली उतरते. तर चला, तर मी खाली उतरताना दाखवते तुम्हाला खालून नद कशी का दिसते, मस्त एक नंबर होतं. मंडळी मंडळी ह्याच नदीवर एक मस्त मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तुम्हाला तर माहीत असेल, जसं नर्मदा नदीवर विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे ते प्राचीन मंदिर, तसंच आमच्या गावात पण एक प्राचीन मंदिर आहे. त्या मंदिराला पण पन्नास साठ वर्ष झाले आहे बनले असून. ते मंदिर दाखवते तुम्हाला मग नंतर, इथूनच दाखवेल. मग नंतर त्या मंदिरात गेलं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते मंदिरची पूर्ण हकीकत सांगेल. आता मी खाली उतरत आहेत. तर पहा मंडळी, मी आलो आहोत नदीच्या जवळ, एक किनाऱ्या किराणा किनाऱ्यावर आलो आहोत. आणि पहा मस्त किती सुंदर नद आहेत ती गावातली, एकदम शांत नद आहेत. पण जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा इतकी भयंकर दिसते ही नद, पण नदीच्या जवळ जायची इच्छा न होत, कारण या नदीने भरपूर सारे जीव घेतले आहेत. आणि चांगला भोवताल जंगलच आहे या नदीच्या. तिकडे समोर पण जंगल आहे, इकडे समोर पण जंगल आहे. आणि जे ते तुम्हाला जे मोठं झाड दिसत आहे ना, ते पिंपळाचं झाड आहे. आणि त्या पिंपळाच्या झाडाच्या इकडे बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहेत. मस्त मंदिर आहेत, पुराणं मंदिर आहे, प्राचीन काळातलं मंदिर आहे ते.
पहा मंडळी, आता इथे हे कचरा झाला. इथे आम्ही पहिले वाडी करत होतो. वाडी म्हणजे समजतं ना तुम्हाला, नद्या थडी थडीवर ती मिरच्याची, बेदराची, वांग्याची ते झाडं लावून काट्याच्या गराटा मारून सनी मस्त वाडी करत होतो. मस्त मालपैकी मस्त धंदा आहे. पण आता ह्या पाच सहा वर्षामध्ये नदीला इतका पूर येतो, दरवर्षी पूर येतो, कारण वाडीच वाहत जाते. म्हणून यावर्षी वाडी काही केली नाही यंदा. या ठिकाणी वाडी करत होतो, इथं कचरा होता नाही, पण आता भरपूर कचरा झाला आहे. आणि ते समोरचं गाव तुम्हाला दाखवते, गाव आहेत बकारी. ते बकारी हे गावाजवळ गावात लागूनच आहे, नदीच्या कडं आहे ते गाव. आणि आमचं पण गाव जवळच आहे. आणि इकडे मेहंदी आहे, ती तुम्हाला टावर दिसत असेल, ते ते टावर आहे, तिथं मेहंदी गाव आहेत. मस्त मनमोहक दृश्य आहे मित्रांनो ह्या नदीचं. ही नद पेंच नदी आहे. तुम्हाला आणखी पुन्हा एकदा या नदीला तुम्ही विजिट करू शकता. मस्त नद आहे. या नदीवर तीन डॅम बनले आहेत. किती डॅम? तीन. पहा, ही नद आहे. तो एक पोरगा हसत गेला, माहीत नाही कोण गावातला आहे का तर. या नदीवर तीन डॅम बनले आहेत. एक डॅम म्हणजे नवेगाव नवेगाव खैरी डॅम, त्यालाच पेंच डॅम म्हणतात. नदीचं नाव पेंच डॅम आहे. आणि ह्याच नदीवर तोतलाडोह डॅम आहे, जो महाराष्ट्रातला चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा डॅम आहे. चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा डॅम आहे तो म्हणजे तोतलाडोह डॅम. आणि मध्य प्रदेशमध्ये म्हणजेच एम पीमध्ये एक डॅम आहे याच नदीवर, माचागोरा डॅम, त्याला चौराई धरण असे पण म्हणतात. चौराई धरण त्याला तिकडे माचागोरा डॅम म्हणतात. आणि ह्याच नदीवर एक पेंच नॅशनल व्याघ्र प्रकल्प म्हणजे मोठं उद्यान आहे, जंगल आहे, तिथे सगळेच प्रकारचे जनावरं असतात. पहा, तुम्हाला या नदीचे पाणी दाखवते. पहा कसं पाणी वाहते या नदीचे तर. आणि हे जे ठिगर दिसत आहे तुम्हाला पाण्यापेक्षा, तिथं पण रेती भरपूर होती. इथं पण तो एक गावातला पोरगा होता, तो तिथं मेथी पालक लावत होता, पण त्याची पण ते मेथी पालक वाहत गेली, त्याचे पण भरपूर नुकसान झालं. का करता मग, निसर्गाला तेच मंजूर होत होतं. कचरा काळी खूप आहे नदीला ह्या मित्रांनो, कारण भोवताल नदी भोवताल जंगलच आहेत. तुम्हाला या पहिलं दाखवलं तर नदीला पूर किती आला बा होता बा म्हणून.
तर ठीक आहे मित्रांनो, बघितले तुम्ही ना नद. आता मी जाते घराकडे, कारण घरी घरी पण माझी बायको, पोरगं, आईबाप, भाऊ आहेत, त्यांना पण भेटायचे आहेत. ते वाट पाहत असेल माझी. तुम्ही या नदीला विजिट करू शकता मित्रांनो. मस्त नद आहेत, मस्त रमणीय वातावरण आहे नदीचं. मोठमोठे गोटे आहे नदीवर, खूप गोटे आहेत, खडंग मोठमोठे. मस्त फोटो व्हिडिओ काढण्यासाठी एक नंबर चांगलं दृश्य आहे नदीचं. तर चला, तर मी आलो आपल्या गाडीपाशी आणि ते एक पुराणं स्मशान घाट होतं, मशान घाट म्हणजे जिथं मेलेल्या लोकांना जाळत नाही का ते होतं. ते पण नदीच्या पुरामध्ये वाहून गेलं होतं दोन हजार वीसच्या पूरमध्ये. आणि ही माझी गाडी स्प्लेंडर. आणि हे ते स्मशान होतं, हे वाहत गेलं. ते लोकांनी स्मशान घाट होतं मस्त, पण ते वाहत गेलं. आणि ह्या गावातील खंबा. तर ठीक आहे मित्रांनो, नंतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. दम आला भरपूर, थकून गेलं.